मंडणगाव येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले असून एका आरोपीच्या ताब्यातून 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस उपनिरीक्षक चांदोरे हे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी रात्री 1 वाजता दरम्यान मौजा मंडणगाव येथे फरार आरोपीने त्याच्या ताब्यातील एक लाल रंगाचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली क्रमांक MH 36 Z 8170मध्ये एक ब्रास रेती विना पास परवाना रेतीची अवैध वाहतूक करताना मिळून आल्याने आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि एक ब्रास रेती असा एकूण किंमत 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चांदोरे यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार श्रीराम हे करीत आहेत.